भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य Parmatma Ek सेवक मंडळ हनुमान नगर नागपूर च्या वतीने आज जे कार्यक्रम होत आहे त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझ्या नम नम प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझ्या प्रणाम. आई वाराणसी उपस्थित आहेत, त्यांना माझ्या प्रणाम. मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय गायधनीजी, त्यांना माझा नमस्कार. उपाध्यक्ष, सचिव, सर्व संचालक मंडळ यांना माझा नमस्कार. मंचावर उपस्थित सर्व मार्गदर्शक कार्यकर्ते, सर्व सन्माननीय आदरणीय सर्व पाहुण्यांना माझा नमस्कार. सर्व सेवक सेविका बालगोपाल यांना माझा नमस्कार. ज्याप्रमाणे माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी आपल्याला सर्वांनी सांगितलेच असेल कशा प्रकारे मानव धर्माची निर्मिती झालेली आहे आणि कसं सुरुवात झालेली आहे. आज जे जनसमुदाय ह्या मौदा नगरीमध्ये पावन दौडा आश्रमामध्ये जे आमचे सेवक सेवकिनी बालगोपाल आलेले आहेत त्यांची संख्या बघितल्यावर सर्वांना समजायला येत आहे की मानव धर्म आज प्रसारात प्रचारामध्ये किती सामोर गेलेला आहे. जेव्हा आपण बघितलं असेल की अनेक धर्म, अनेक गुरु या देशामध्ये आहे, त्यांना आपला प्रचार प्रसार करण्यासाठी खूप काही साधनं लावावं लागतात, परंतु आमच्या मानव धर्म Parmatma Ek सेवक याचा प्रचार प्रसार करायची गरज पडत नाही. कारण जोही दुःखी कष्टी व्यक्ती ह्या मार्गामध्ये येतो आणि आल्यानंतर त्याची परिस्थिती कशी सुधारते, त्याचे आचरण कसं सुधारते, त्याची प्रगती कशी होते, हे स्वतः त्या गावचे लोक, त्या नगराचे लोक आणि ते परिसरातील सर्व जनता बघत आहे. आणि त्याचमुळे Parmatma Ek सेवक मंडळाकडे आणि ह्या मानव धर्माकडे लोकांच्या कल आलेला आहे आणि त्याचीच ही मोठी आज अफाट गर्दी दिसत आहे, त्याचा हा परिणाम आहे.
कारण आम्हाला प्रचार प्रसार करायची गरज नाही आहे, खोटं कोणाला सांगायची गरज नाही आहे. ज्या आमच्या मार्गाची रूपरेषा आहे, त्या आमच्या संचालक मंडळ पूर्ण ज्या पद्धतीने आम्हाला सांगत आहे त्या पद्धतीवर चाललं कुठल्याही गोष्टीची आमच्या व्यक्तींना, आमच्या सेवकांना कमी भासत नाही. ज्याप्रमाणे आज आपल्या समोर मी खासदार म्हणून बोलत आहे, याच्यापेक्षा मोठी ताकद आपल्या सेवकांची काय असू शकते की एक सर्वसाधारण परिवाराचा मुलगा, एक डब्ल्यू सी एलच्या वर्करचा मुलगा जेव्हा खासदार बनतो तर असंच नाही बनत, त्याच्या मागे भगवान बाबा हनुमानजी आणि महादेव बाबा जुमदेवचे आशीर्वादच आहे. कारण ज्यांनी स्वप्न पण बघितलं नव्हतं की साधा जिल्हा परिषद सदस्य बनेल की नाही बनेल, त्याला जर खासदारकी पद मिळालेलं आहे. मेहनत खूप लोक करतात, असं नाही की मेहनत कोणी करत नाही, मी मेहनत केली नाही आहे, परंतु त्या मेहनतीला यश सर्वांना मिळत नाही. आणि ज्या दिवसापासून या मार्गामध्ये आम्ही आलेलो आहोत, माझे बाबा माझ्या परिवार आलेला आहे, त्या दिवसापासून कुठल्याही गोष्टीची कमी भासली नाही. फक्त योग्य आपल्या मार्गाची रूपरेषा, आपले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम याचे काटेकोरपणे आपल्याला पालन करावं लागतं. कारण आज जगाची जग आज कुठं चाललेलं आहे, मोबाईल युग जमाना झालेला आहे आणि आजची युवा पिढी जे आज विविध व्यसनामध्ये नवीन नवीन व्यसन निघालेले आहे, परंतु आम्ही सौभाग्यशाली आहोत, आम्ही भाग्यवान आहोत की आम्ही Parmatma Ek सेवक मंडळामध्ये आहोत, Parmatma Ek सेवक आम्ही आहोत. त्याच कारणामुळे कितीतरी अनेक वाईट व्यसनापासून आम्ही वाचत वाचलेले आहोत. त्याचे उदाहरण भरपूर आहे की जेव्हा त्यांना माहीत पडतं की Parmatma Ek सेवक हा व्यक्ती आहे, तर त्याला सायंकाळी तशीच सोडून देतात की हा आमच्या कामाचा नाही आहे आणि ते आमच्यासोबत खूप वेळा घडते, पण तरी गर्व आहे की आम्ही निर्व्यसनी आहोत. आणि आज युवा वर्ग जे शिक्षणाकरता बाहेर गावी असतात, आपण बघतो कशा प्रकारे आज युवा व्यसनाधीन होत आहे, पण मानव धर्माच्या शिक्षणीमुळे शिकवणीमुळे आज आमचा युवा वर्ग वाचलेला आहे इतर व्यसनापासून. ज्याप्रमाणे आमचा परिवार आज सुख समृद्धीकडे जात आहे, त्याची फक्त न फक्त ही मानव धर्माची शिकवण आहे. चार तत्व पाच नियमाचीच ताकद आहे की आम्ही व्यसनापासून आज दूर आहोत. ज्याप्रमाणे बाबांनी स्वप्न बघितलेले होते, आताच माझ्या अगोदरच्या व्यक्तींनी सांगितलं कशा प्रकारे ही जागा घेण्यात आलेली आहे, कशा बाबांनी तर सुरुवात केली, ती सुरुवात करते वेळेस त्यांना काय त्रास झाला असेल, त्यावेळेच्या सेवकांना काय त्रास झाला असेल त्यांना माहिती आहे. परंतु ही भव्यता जपण्याचे काम हा संचालक मंडळासोबत सोबत आपलंही आहे, कारण हा जो जनसमुदाय आपल्यासोबत जुळलेला आहे, सेवकाचे लाखो सेवक आज जुळलेले आहे, ही ताकद काही छोटी नाही आहे, खूप मोठी ताकद आहे. आणि या ताकदीच्या बलावर आम्ही कुणालाही नमवू शकतो. उदाहरण बघायचे असेल, ज्यावेळेस आम्ही उड्डाणपुलाच्या नावाबद्दल आम्ही बोलायला गेलो, गायधनी साहेब पण होते, आमचे अध्यक्ष मी होतो. गडकरी साहेबांना जेव्हा निवेदन दिलं आम्ही त्या पुलाच्या उद्घाटनाच्या दिवशी, त्यावेळेस गडकरी साहेबांनी सांगितलं की खूप मोठी प्रोसिजर आहे, नाव सहजासहजी देता येत नाही. परंतु त्यांना माहीत होतं की या परमात्मा एक सेवकाची ताकद काय आहे, आणि त्या ताकदीच्या बळावरच आज जो मान गाडगेबाबा जिंदूच्या नाव ह्या ब्रिजला मिळालेला आहे, ती ताकद आपल्या सर्वांची आहे, परमात्मा एक सेवकांची आहे. आणि ह्या ताकदीचा आपल्याला वापर संचालक मंडळावर मी सांगेन, माझी सेवक म्हणून विनंती आहे आणि खासदार म्हणून सूचना आहे की ताकदी, ह्या ताकदीचा उपयोग आमच्या बेरोजगार युवक सेवक आहेत, बेरोजगार युवती आहे, आमच्या महिला आहे, यांच्या सक्षमीकरणाकरता ज्याप्रमाणे बाबांनी बँक ओपन केलेली होती, दूध डेअरी ओपन केलेली होती, पण त्यावेळेस संचालक मंडळाला टिकवता आली नाही. परंतु आज जग बदललेलं आहे, युग बदलत आहे, आपण एकविसाव्या सदीमध्ये आहोत, आपली मोठी जबाबदारी आहे. या मानव धर्माला कुठे डाग डाग लागायला नको पाहिजे, ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, फक्त संचालक मंडळ किंवा मार्गदर्शकाची नाही, प्रत्येक सेवकाची सेवकिनीची आहे. त्या मार्गाला कुठेही डाग लागला नाही पाहिजे. तशी वागणूक, वर्तणूक आणि तसे संस्कार आम्हाला आमच्या मुलांना आपल्या स्वतःच्या अंगी करावं लागेल. आणि ज्याप्रमाणे आज आमच्या मंडळ मंडळाच्या माध्यमातून जे विकास कामं आज इथं होत आहे ते कौतुकास्पद आहे, कारण दरवेळेस ही प्रगती होत आहे आणि ही प्रगती कुठे थांबायला नको. ज्याप्रमाणे आम्ही ब्रिज मागितला, ब्रिज मिळाला, नाव मागितलं, नाव मिळालं. आज इथं भव्यता आपण बघत आहे कशा प्रकारे होत आहे. यामध्ये सर्व राजकीय पक्षांची वाटा आहे. ज्यावेळेस इथं सुरुवात झाली त्यावेळेसचे मंत्री त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे, आताचे विद्यमान मंत्री त्यांनी मदत केलेली आहे. आम्हाला कुठलाही राजकीय हा मंच नाही आहे आणि हा राजकीय मंच होऊ द्यायचा नाही आहे. हा मंच फक्त सेवकांचा आहे आणि सेवकाकरता राहायला पाहिजे, एवढीच विनंती मी आज आपल्या ह्या प्रसंगी करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.
धन्यवाद साहेब. फारच सुंदर असं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे आणि साहेबांकडून आपल्याला आपण मेन रोड हायवे पासून तर मौदा आश्रमपर्यंत जे लाईट लागलेले आहेत त्या पोलला त्यांनी दिलेले पोल्स आहेत, त्यांच्यामुळे ते लाईट लागलेले आहे आणि पुन्हा समोर जेवढे लाईट लागणार आहे ते सुद्धा त्यांनी आपल्याला दिलेले आहे. त्यासाठी मी त्यांचं पुनश्च एकदा धन्यवाद सेवकांकडून त्यांचे आभार मानतो.